शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, प्रकट महाराष्ट्रमध्ये आपले हार्दिक स्वागत. मी लावण्य हुमने आणि आपण पाहत आहात प्रकट महाराष्ट्र, बातमी तुमची आमची. कल्याण ग्रामीण विधानसभा मतदार शिवसेना आमदार राजेश मोरे व त्यांचे पुत्र हर्षद मोरे यांनी बजावला मतदानाचा हक्क. हास्य जत्रा फेम ईशा डे यांनी डोंबिवलीत बजावला मतदानाचा हक्क. आमचे प्रतिनिधी शंकर जाधव, डोंबिवली.
अ, आज अ, कल्याण डोंबिवलीमध्ये मतदान होत आहे, त्यामुळे सर्व नागरिकांना मी आवाहन करेन की लोकशाही मजबूत करण्यासाठी, लोकशाही टिकवण्यासाठी आपण भरघोस मतांनी यावेळी मतदान करा, जेणेकरून आपली लोकशाही मजबूत होईल. धन्यवाद.
नव मतदारांना मतदान करण्यासाठी काय आवाहन कराल? जे नवीन मतदार असतात, पहिल्यांदाच मतदान करणार.
हो, त्यांना मी आवाहन करेन की लोकशाही आपल्यासाठी नवीन असेल, परंतु लोकशाही सर्वांसाठी आहे. लोकशाहीमुळे आपण आज सर्वजण एकत्र आहोत, त्यामुळे त्यांनाही आवाहन करेन की मतदान करा.
अ, फार छान अनुभव आहे. मी मतदानाचा हक्क माझा बजावलेला आहे आणि मी सगळ्यांना आवाहन करेन की आज साडेपाच वाजेपर्यंत अ, तुम्हाला वोटिंग करण्याची सुविधा आहे, तर नक्की सगळ्यांनी आज जाऊन मतदान करा. अ, तिथे काय एकदम सगळं वेल ऑर्गनाइज्ड आहे बूथ्सवरती आणि खूप रांगा आहेत, खूप तास उभं राहावं लागतं आहे, असं काहीही घडत नाही आहे. त्यामुळे तो विचार करून घरी बसू नका. आज सुट्टी आहे आणि ती सुट्टी एका कारणासाठी आहे, तर सगळ्यांनी आपल्या मतदानाचा हक्क नक्की बजावा.
जे पहिले मतदान अ, आपल्या
अ, पहिल्यांदा मतदान करणं हा एक तर वेगळाच एक्सपिरियन्स असतो. इंडियन सिटीझन आहात तुम्ही हे फिलिंग सुरू होतं तिकडे आणि अ, त्यामुळे छान एक्सपिरियन्स असतो आणि खूप महत्त्वाचं आहे. आपण अ, लोकशाही मध्ये राहतो, त्याच्यामुळे आपण आपलं मत देणं देणं खूप महत्त्वाचं आहे. तर सगळ्यांनी नक्की मतं द्या.
आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की सर्व महाराष्ट्रामध्ये एकोणतीस महानगरपालिकेच्या आज निवडणुकीसाठी मतदान आहे. आपल्याला सर्वांना याची कल्पना आहे की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये या संपूर्ण महाराष्ट्रामधल्या निवडणुका यांचा प्रचार हा आम्ही सर्वांनी केला. आम्हाला पूर्ण खात्री आहे की एकोणतीसच्या एकोणतीस महानगरपालिकेमध्ये युतीचाच महापौर बसेल, कारण जे युतीच्या माध्यमातून, महायुतीच्या माध्यमातून जे काम गेल्या वर्षभरामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वात झालं, त्यामुळे यश हे महायुतीला नक्की मिळेल.
सर, आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात कल्याण डोंबिवलीत बिनविरोध निवडणुका या झाल्या होत्या, त्यामुळे जे मतदारांवर निरुत्साह होता, मात्र आता मतदान मोठ्या प्रमाणात मतदार खाली उतरले दिसते, याबद्दल काय सांगाल?
हे मतदार डोंबिवलीमधील मतदार अत्यंत सुज्ञ असा मतदार असतो आणि सकाळीच सर्वजणांना मतदान लवकरात लवकर करण्याच्या गेल्या वर्षानुवर्षाच्या सवयी आहेत आणि शतप्रतिशत मतदान व्हावं हे गेल्या वर्षानुवर्ष या म पूर्णच्या पूर्ण कल्याण डोंबिवलीमध्ये एक प्रथा आणि परंपरा आहे. त्यामुळे सकाळी सकाळी मोठ्या प्रमाणात मतदारांच्या रांगा या ठिकाणी लागलेल्या
आपण जर बघितलं तर एका एका ठिकाणी मैत्रीपूर्वक लढत होती, मात्र त्याला गालबोट लागलंय, याबद्दल आपलं मत?
आहेत. खरं तर असं होणं हे योग्य नव्हतं असं मला वाटतं. येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टींवरती प्रशासनाच्या माध्यमातून आळा आणणं हे अत्यंत गरजेचं आहे. धन्यवाद.
आदरणीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला हा आपल्याला एक आदर म्हणजे अधिकार आणि मग तो अधिकार बजावण्याचा या लोकशाहीच्या माध्यमातून आज आपल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत होणाऱ्या या निवडणूक आणि खरं तर आपल्या एक मतदानाची आपण जे बोलतो ना की एक यात्राच आहे म्हणून अशा प्रकारे लोक मतदानाला उत्स्फूर्तपणे भाग घेत आहे आणि त्याप्रमाणे आज या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत मतदान होत आहे. अतिशय लोक आनंदात या भा मतदानामध्ये भाग घेत असतात. युवा असतील, ज्येष्ठ असतील, महिला वर्ग असेल, अतिशय जोरात हा याचा लोकशाहीचा जो हे अधिकार दिला त्या अधिकाराचा वापर करून नागरिक मतदान करत असतात.
अ, मतदान.
माझं नागरिकांना मतदारांना आव्हान आहे, खास करून महिला असतील, ज्येष्ठ असतील आणि युवा असतील, त्यांचं पहिल्यांदाच मतदान होत असेल, दुसऱ्यांदा मतदान होत असेल <clears throat> की त्यांनी त्यांनी जो आपल्याला अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराचा वापर करून लोकशाहीच्या मार्गाने आणि लोकशाही ही आपली देशाची बळकट व्हावी आणि त्याच्यासाठी आपण सर्वांनी लोकशाहीच्या मार्गाने मतदान केलं पाहिजे. आणि माझं आव्हान आहे नागरिकांना, सर्व मतदारांना की जास्तीत जास्त मोठ्या संख्येने मतदान करावं.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.